नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shining Students चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत 26 जानेवारी या विषयावर खूप सोप्या व सुंदर चारोळ्या. 26 जानेवारी. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार. सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार. विविधतेत एकता आहे आमची शान. विविधतेत एकता आहे आमची शान. म्हणूनच आहे अमुचा भारत देश महान. म्हणूनच आहे आमुचा भारत देश महान. स्वातंत्र्यवीरांना करूया शतशः प्रणाम. स्वातंत्र्यवीरांना करूया शतशः प्रणाम. त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच भारत बनला महान. त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच भारत बनला महान.
उत्सव तीन रंगांचा आभाळ आज सजला. उत्सव तीन रंगांचा आभाळ आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. धन्यवाद.